जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे सध्या चर्चेत असलेला बिग बॉस मराठी सीझन 5 हा शोबद्दल आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला असं सांगण्यात आलं आहे की बिग बॉसची एक मोठी अपडेट आहे. जो शो 100 दिवस चालणार होता तो शो आता 70 दिवसातच समाप्त होणार आहे. येत्या 5 ऑक्टोबरला किंवा 6 ऑक्टोबरला या बिग बॉस सीझन 5ची फायनल होणार आहे. मित्रांनो, एक दोन व्यक्ती आपल्याला बिग बॉसच्या घरात पाहायला मिळणार आहेत. नुकताच बिग बॉस सीझन 5चा प्रोमो जो लॉन्च झाला त्याच्यामध्ये आपल्याला अभिजित बिचुकले आणि राखी सावंत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, दोघेही या घरात खतरनाक असे धुमाकूळ घालणार आहेत. मित्रांनो, राखी सावंत तर पहिल्यापासूनच धुमाकूळ घालत आहेत. गेल्या सीझनला सुद्धा मित्रांनो तिने खतरनाक धुमाकूळ घातलेला आणि अभिजित बिचुकले तर खतरनाकच आहेत. मित्रांनो, कशी राडा घालतील काय माहिती. मित्रांनो, पाहायला विसरू नका तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की काय होईल काय नाही. तर मित्रांनो, राखी सावंत ज्यावेळेस घरामध्ये एंट्री करते त्यावेळेस ती निक्कीला उद्देशून म्हणते की सस्ती राखी सावंत. आणि मित्रांनो, बिचुकले सुद्धा राडा करणार आहे, ते पाहायला विसरू नका. मित्रांनो, इथून पुढे खतरनाक असं आपल्याला बिग बॉस पाहायला मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.